Good morning everyone. आजचा व्लॉग मी सकाळी स्टार्ट केलेला आहे आणि मुलांचं टिफिन आणि आमचं ब्रेकफास्ट दोन्ही एकच बनतं आहे. पोहे बनवते मी आणि पोह्यामध्ये ना मी असं साईडला लिंबू कट करून देत नाही, मी त्यामध्येच एक अर्धा लिंबू पोह्यांच्या क्वांटिटीनुसार त्यामध्ये पिळते. खूप छान टेस्ट येते आणि जर एखाद्याला जास्त हवं असेल तर मग एक्स्ट्रा आपण देऊ शकतो. मुलांची अजून स्कूलची तयारीची पण वेळ झाली नाही, आज दोघं पण लवकर उठलेले आहेत, पण अभिषेकला आज लवकर जायचं आहे, त्यामुळं मग मी ब्रेकफास्ट जो आहे तो लवकर करून घेते आणि त्यानंतर मी आता मुलांचा आवरायला घेईन. अकिराला मी सोडून आले आणि त्यानंतर युधवीरला मी रेडी करते आहे. युधवीरच्या स्कूलमध्ये कम्युनिटी हेल्परचं फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशन आहे. फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशन जरी असेल तरी त्याच्या स्कूलमध्ये फक्त कॉम्पिटिशन घेतात, कोणालाही विनर करत नाहीत किंवा कोण कोण जिंकत नाही, कोणी हारत नाही, सगळे सेम असतात. तर कम्युनिटी हेल्परमध्ये मी त्याला दोन तीन ऑप्शन दिले, पण त्याला बनायचं होतं पोलीस. सो हे पोलीसचा जो कॉस्ट्यूम आहे हा मी रेंटनी काल घेऊन आले आणि आता त्याला रेडी करते आहे. काल रात्री आल्यानंतर पण त्यांनी कॉस्ट्यूम हा घातला होता आणि तसाच झोपला. मी त्या झोपल्यानंतर त्याचे हे कपडे चेंज केले आणि आता खूपच क्यूट दिसतोय तो ह्या कॉस्ट्यूममध्ये. मला असं वाटलं की माझीच त्याला दृष्ट लागेल की काय, पण खूपच छान दिसतो आणि फर्स्ट टाईम स्कूलला जायला इतका एक्सायटेड हा होता. स्कूलला त्याला सोडून आले आणि आज मी अंघोळ नाही केली. युजली अकिराला स्कूलला सोडायला जाताना माझी अंघोळ झालेली असते, पण गुरुवारी मी केस माझे वॉश करते, त्यामुळं मग आता युधवीरला सोडून आले स्कूलमध्ये आणि केसांना लावते तेल आणि मग त्यानंतर एक अर्धा पाऊण तासानंतर मी हेअर वॉश करेन. मला रात्रभर तेल लावून ठेवायला बिलकुल नाही आवडत, ते चिपचिप चिपचिप वाटतं. सो अर्धा पाऊण तास राहील एवढं मी लावते आणि त्यानंतर मग हेअर वॉश करते. केसांना तेल लावलं आहे. मीनवाईल मी बेड वगैरे जो आहे तो सेट करून घेते. मेड आली होती त्यावेळी अभिषेक निघून गेला होता, कारण त्याला लवकर जायचं होतं जसं की मी सांगितलं. सो बेड मी सगळा क्लीन केला होता, स्वच्छ केला होता, थोडंफार काही इकडं तिकडं पडलं असेल ते, फक्त बेडशीट घालायची बाकी होती. तर इथे मी बेडशीट आज चेंज केली. मी आठवड्यातून दोन वेळा बेडशीट चेंज करते, एक तर संडेला आणि थर्सडेला. संडेला मी माझं हेअर वॉश पण करते आणि थर्सडेला पण मी माझा हेअर वॉश करते. हे जे बेडशीटचे बेडशीट बोलते पिलोचे जे कवर आहेत ते आधी जी बेडशीट होती याच्या त्याला पिलो कवर नाही आहेत, सो त्याला जे मॅच होतील असे मी घालते. तर मी या बेडशीटचे घातले होते, पण आता परत ते रिपीट मी नाही करू शकत तीन चार दिवसांपेक्षा जास्त, म्हणून आज मी आजच्या दिवसामध्ये ते वॉश करेन आणि परत हे मॅच होतील असे याला घालून टाकेन. आजचं एक दिवसभर पिलो राहतील तशा, त्या पण घेतील मोकळा श्वास. या पूर्ण प्रोसिजरमध्ये मी माझ्या मम्मीशी फोनवर बोलतीये. ओके गायज, सो या ब्लॉगवर मी फर्स्ट टाइम अशी तुमच्याशी येऊन बोलतीये, म्हणजे कॅमेरासमोर. अदरवाईज मी फक्त व्हॉइस ओव्हरच देत असते.
आणि आज झाला असा प्रॉब्लेम की आता इलेवन थर्टी झालेत आणि मला पाचच मिनिटात अकिराला आणायला जायचं आहे. आज व्हॉइस ओव्हरला मला खूप वेळ लागला, खूप जास्त वेळ लागला, त्यामुळे मी डोकं धुवू शकले नाही आणि आता पाच मिनिटात तरी इम्पॉसिबल आहे हेअर वॉश करणं. सो असं मला आता चिपचिपीत होऊन जावं लागेल. तरी मी थोडंसं टिंट वगैरे लावून स्वतःला प्रेझेंटेबल बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर आता मी जाईन अकिराला आणायला आणि त्यानंतर तुम्हाला भेटेल. मी आता तेच विचार करत होते की म्हणजे किती चेंजेस होतात एज वाढलं की, म्हणजे आता जसं मी कॉलेजमध्ये होते किंवा आणि थोडीशी म्हणजे लग्नाच्या आधीचं किंवा लग्न झाल्यानंतरची जी फेज होती त्यावेळेला कसं होतं, म्हणजे मी गेले असते का असं, मी काहीही करून पाच मिनिटात केस धुतले असते आणि मग गेले असते, पण अशी नसते गेले. पण जसं एज वाढेल तशा प्रायोरिटीज माणसाच्या चेंज होतात असं मला वाटतंय. आत्ता अकिरा तिथे नसती आणि दुसरं काही काम असतं तर आत्ता पण मी गेले नसते, पण प्रायोरिटीजचा हा भाग आहे असं मला वाटतं. एनिवेज, मी जाऊन येते आता अशाच अवतारामध्ये, अंघोळ करते, रेडी होते आणि मग तुम्हाला भेटते. अकिराला घेऊन आले आणि मग अंघोळ केली. हेअर जे आहेत ते मी इथं ड्राय करते. आज मी खूप दिवसांनी साडी नेसली आहे. प्रत्येक गुरुवारी मी केंद्रात जाते, त्यामुळं मग मी त्या दिवशी ट्रॅडिशनलच काहीतरी घालते. पण आज विचार केला जरा व्लॉग पण आहे तर साडी नेसूया. प्रत्येक गुरुवारी वगैरे मी अशी काही साडी नेसत नाही आणि मी कधीही हेअर ड्रायर यूज करत नाही, अगदी रेअर, म्हणजे कधीतरी सहा महिन्यातून एकदा वगैरे असं हेअर ड्रायर यूज करते. आहे माझ्याकडे अभिषेकचा हेअर ड्रायर आहे, पण मी नाही यूज करत. आता माझे केस ओले आहेत पण मी तसेच ठेवून जाईल मंदिरामध्ये किंवा केंद्रात, कारण मला एक एक्सपिरियन्स आहे, मी आधी हेअर ड्रायर खूप यूज करायची तर माझे केस खूप असे रफ रफ झाले होते. आणि आता अकिराने मी निघतोय आणि मी जेव्हा अशी रेडी होऊन बाहेर जाते ना त्यावेळेला नवाबला असं वाटतं की मी खूप टाईमसाठी जाते, कारण मी रेडी होऊन जाते त्यावेळी ॲक्च्युअलमध्ये मी खूप टाईमसाठी जाते. आणि अकिरा युधवीरचं जे स्कूल असतं, येणं जाणं असतं, त्यावेळी काही अशी मी फार रेडी होत नाही. तर तो आता इतक्या केविलवाण्या नजरेनं माझ्याकडे बघत होता की आता ही कधी येणार परत. पण मग मी त्याला जरा जवळ बोलवून सांगितलं की मी लगेच येते वगैरे. आधी मला असं वाटायचं की हे काय कळत नाही डॉग्सना वगैरे, पण त्यांना सगळं कळतं, ईच अँड एव्हरीथिंग त्यांना समजते. फक्त आपण त्यांच्यासोबत तशा पद्धतीनं ते कम्युनिकेट केलं पाहिजे. त्यानंतर केंद्रात गेलो, तिथं नमस्कार केला. प्रत्येक गुरुवारी जमतंच असं नाही, पण ज्या गुरुवारी जमतं तेव्हा जाते. ॲक्च्युली अकिराच्या स्कूलच्या शेजारीच आहे केंद्र, पण मला रेग्युलर जायला जमत नाही, कारण तिथे ना जीन्स वगैरे अलाउड नाही आहे आणि माझ्याकडे ट्रॅडिशनल ड्रेसेस किंवा कपडे जास्त नाही आहेत की मी रोज तेच ड्रेस घालून तिथे जाईन. सो त्यामुळे मला रोजच्या रोज जाता येत नाही, पण मी जाते, गुरुवारी जाण्याचा मी प्रयत्न करते. त्यानंतर येता येता युधवीरला घेऊन आलो आम्ही. युधवीर जाताना कसा होता तुम्ही बघितलं होतं आणि आता येताना कसा आहे ते तुम्ही बघा. असा स्वॅग असतो याचा.
जाताना खूप छान मी रेडी करून पाठवते, पण येताना फुल अवतार झालेला असतो. आणि ही नवाबची एक्साइटमेंट, नवाब खूप एक्सायटेड असतो. मी अगदी पाच दहा मिनिटांनी जरी जाऊन आले तरी खूप एक्सायटेड असतो. माझ्या मुलांना काय फरक पडणार नाही मी गेले काय आणि आले काय, पण नवाबला खूप फरक पडतो. येता येता मी आज विचार केला की जेवण वगैरे नको बनवूया, आज बाहेरूनच काहीतरी खाऊया, नाहीतरी बरेच दिवसात बाहेरचं असं काही मागवलेलं नाही आहे. तर माझ्या इथे शेजारीच एक क्लाउड किचन आहे, तिथे छोले भटुरे खूप मस्त मिळतात, जे की खूप जास्त अनहेल्दी आहे, पण once in a while is okay. तर मी तेच आता इथे अनपॅक करते, आम्ही जेवून घेऊ. साडी चेंज करायची होती, पण विचार केला चला व्लॉग शूट करतीच आहे तर आज साडी राहू दे दिवसभर, संध्याकाळीच डिरेक्टली मी चेंज करेन. आणि मस्त असतात, एकदम सही असतात छोले भटुरे. तर इथे मी सर्व करेन. आणि ना ट्रायपॉड मला ॲक्च्युली घ्यायला लागणार असं वाटतंय, कारण मी पूर्ण दिसत नाही. हा आता मी डिशवॉशरवर ठेवला आहे तरी मी दिसत नव्हते. जर मी माझा चेहरा दाखवला असता तर मी काय करते हे दिसलं नसतं, कारण त्याची जी उंची आहे, हाईट जी आहे ना, ती खूप छोटी आहे. त्यामुळे आता मला वाटतं की मला एक मोठा ट्रायपॉड घ्यावा लागेल, पण मी विचार करते नको, जाऊ देत अजून थोडे दिवस, मलाच गॅरंटी येऊ दे की मी कंटिन्युअसली व्लॉग्स बनवते, त्यानंतर मी घेईन. कारण आधीचे असे मी आणलेले ट्रायपॉड्स आधीचे सगळे मी टाकून दिले, कारण ते खूप मला त्रास द्यायचे, इतकी मोठी जागा व्यापायची. तर मला वाटायचं मी परत काही आता व्लॉग्स वगैरे बनवणार नाही, तर जाऊ दे टाकून देऊया, <laughs> म्हणून मी सगळे टाकून दिले. हा एक छोटासा होता तोच आहे, पण येस मला घ्यावा हा लागेल ट्रायपॉड. त्यानंतर मी तुम्हाला डिरेक्टली संध्याकाळी भेटते. अकिराला मला ट्युशनला सोडायला जायचं आहे, सोबतच हा ड्रेस पण मी घेऊन जाईल जो की मी रेंटनी आणला होता. आणि युधवीर इतका रडत होता या टाईमला की ड्रेस द्यायचा नाही म्हणून, पण हे ठेवून किंवा अशा पद्धतीचा ड्रेस नवीन विकत घेऊन पण काही उपयोग होणार नाही. तसं तर हे नवीन आहे, कारण नवीन शॉप झालं इथे, सो ड्रेसेस जे आहेत ते हे फर्स्ट टाईम यूज होत आहेत. तर मी त्याला एक्स्ट्रा पैसे देऊन मी ठेवून पण घेईन माझ्याकडे की विकतच घेईन, पण त्याचा उपयोग नाही. युधवीर आज उद्या आणखी दोन दिवस खेळेल आणि त्यानंतर त्याचा त्यातला जो इंटरेस्ट आहे तो निघून जाईल. म्हणून मी विचार केला की जाऊ दे, परत देऊन टाकूया आपण. अकिराला सोडून आले, ड्रेस देऊन आले आणि अजूनपर्यंत ना आठ नऊ दिवस झाले मी कॅलेंडर आणलेलं नव्हतं. सो आज मी कॅलेंडर घेऊन आले. फर्स्ट महिना म्हणजे वर्षाचा पहिला महिना संपेपर्यंत आधीचं कॅलेंडर मी टाकून देत नाही, कारण त्यावर खूप साऱ्या गोष्टी लिहिलेल्या असतात. मी कॅलेंडरवर खूप गोष्टी लिहिते, बिल असतील, डीमार्टचे किती रुपये झाले, मेडचे पैसे, दुधाचे पैसे दिलेले सगळ्या टिक मार्क तिथे असतात. सो जानेवारी संपला की मग मी आधीचं कॅलेंडर जे आहे ते टाकून देते. आता हा काल जो मी मॉप आणला होता, तुम्ही कालच्या ब्लॉगमध्ये बघितला होता, तर मी फरशीसाठी नाही यूज करत आहे, मी एक ट्राय करते आहे काहीतरी करण्याचा, तर ते मी तुम्हाला दाखवतेच व्लॉगमध्ये. तर जे कॉलिन असतं ते मी सगळं, ती जी बॉटल आहे ना ज्याच्यामध्ये मॉपची जी बॉटल आहे त्यामध्ये मी सगळं कॉलिनची बॉटल खाली केली आणि ती बॉटल तिथे लावली. आणि माझ्या घराच्या ज्या ह्या स्लाईडच्या काचा आहेत त्या मला पुसायच्या आहेत, कारण ह्या पुसायला खूप जड जातं, मला खूप वेळ लागतो, खूप हात भरून येतो, हात दुखतो. म्हणून मग इथे मी बघते आणि हा हे खूप छान आहे, स्प्रे पण होतं छान आणि ते पुसलं पण जाईल असं मला वाटत होतं. तर बघूया आता ब्लॉगमध्ये तुम्हाला समजेल की कसं ते पुसलं जातं आहे की नाही. फक्त याचा एकच ड्रॉबॅक आहे की असं उलटं करून मी ते वरच्या बाजूनी पुसते ना, तर कॉलिन जे आहे ते सगळं थेंब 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 सगळं खाली लीक होतं आहे, वेस्ट होतं आहे. त्यामुळं I don't think की हे काचांसाठी याचा उपयोग होईल. जर झाला असता चांगल्या पद्धतीने उपयोग तर मी आणखी एक फरशीसाठी मागवलं असतं आणि हे फक्त काचांसाठी ठेवलं असतं, पण इतका काही त्याचा उपयोग नाही होत आहे. मी तुम्हाला दाखवते आता पुढे. एका साईडनी पूर्ण ते झालेलं आहे, पण आतल्या बाजूनी पण करायला पाहिजे असं मला वाटलं. आतली बाजू तर तशी क्लीन होती, पण ते व्हाईट व्हाईट एक असं सफेदपणा त्याच्यावर दिसतोय, तुम्हाला इकडून दिसत असेल, तो राहत होता. म्हणून मी आतल्या बाजूनी पण एकदा ते वाईप करून घेतलं सगळं. हे डाग जे असतात ते तर सगळे गेले, पण एक पांढरं असं सफेद झाग बोलतात ना ते राहिलंय. बाकीचे डाग वगैरे पाण्याचे असे तसे हाताचे ते सगळं गेले. याच्यावरती एक कपडा मारला ना तर मग हे क्लीन होऊन जाईल, म्हणजे तसा त्याचा उपयोग होतोय, पण कॉलिन खूप वेस्ट जात आहे. त्यानंतर अराउंड पावणे सहा सहाच्या दरम्यान मी एकदा घर झाडून घेतलं सगळं. मी रेग्युलर बेसिसवर स संध्याकाळी माझं घर झाडते. सकाळी तर मी म्हणजे मेड येतेच माझ्याकडे, पण संध्याकाळच्या वेळेला मी झाडते. आणि जिथे जिथे पूर्ण घर पुसत बसत नाही, जिथे जिथे खूप जास्त डाग पडलेत वगैरे असं वाटतं तेवढंसं मी मॉपनी पुसून घेते, हाताने वगैरे, म्हणजे मला ते वाकून वगैरे नाही जमत पुसायला. त्यानंतर हा ब्लॉग खूप छोटा होईल, कारण मला एकदम वीकनेस आला, कशामुळं माहिती नाही, खूप म्हणजे खूप मला वीक वाटायला लागलं. आत्तापर्यंत मी असं ठरवलं नव्हतं की ब्लॉग छोटा होईल आणि मी बंद करेन वगैरे. आता मी विचार केला की चला अकिराला आणायला जायचं होतं मला, पण अभिषेकचा फोन आला की मी येतोय आणि अकिराला घेऊनच येतो. सो मी चेंज वगैरे केला आणि मी विचार केला की अकिरा येईपर्यंत वीस पंचवीस मिनिट मी पुस्तक वाचत बसेन आणि थोडी रिलॅक्स करेन. त्यानंतर मग उठून बाकीची कामं करेन आणि व्लॉग्स व्लॉग पण शूट करेन. पण तसं नाही झालं. मला खूप वीक वाटत होतं आतून, आजारी पडत पडायच्या आधी कसं वाटतं तसं वाटत होतं. लकीली मी आजारी वगैरे नाही पडले. मे बी दिवसभर साडी नेसली, माहिती नाही काय रिझन होतं. सो मी इथून पुढचं काही शूट नाही केलं. व्लॉग पण थोडासा छोटा होईल मे बी, नाही दहा बारा मिनटाचाच होतोय, that's fine. आणि नवाबला खाजतं येतं, नवाबला आता आंघोळ घालायला पाहिजे. का एवढा खाजवतोय मला काही समजतच नाही. मी आता चेक करेन. हे ॲक्च्युली मी नोटीस नव्हतं केलं, आत्ता मी व्हॉइस ओव्हर देताना नोटीस केलं. एनिवेज, तर हा होता आजचा व्लॉग. मी आज पूर्ण दिवस साडीमध्ये राहिले. तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. पुन्हा भेटते पुढच्या व्लॉग.